रेशीम गाठ तुझ्या माझ्या नात्याची रेशीम गाठ ही विवाहाची रिया आणि आशिषचा विवाह खूपच थाटामाटात पार पडला होता आशिष आपल्या बेडरूममध्ये उत्साहाने दाखल झाला पण रियाची स्थिती पाहून आशिष काळजीत पडला रिया खिडकीतून बाहेर पाहत होती पण तिचे पाणावलेले डोळे आशिषच्या नजरेतून सुटले नाहीत आशिषने विचारले तू या लग्नामुळे खुश नाहीस का पाठवणी करून चार तास उलटले तरीही तू रडतेस रियाने मान झुकवली असं काही नाही आहे सहज डोळ्यात पाणी आले रियाने उत्तर दिले आशिषने रियाच्या दोन्ही खांद्यावर हात ठेवून तिला आश्वासित केले तू आजपासून अग्निहोत्री घरण्याची सून आहेस आणि माझी बायको आहेस तू विचार करण्याआधीच तुझ्या गरजा पूर्ण केल्या जातील जस्ट रिलॅक्स बेबी आता शांतपणे झोप उद्या बोलू दुसऱ्या दिवशी घरात पूजा होती सर्वजण रियाच्या मागे पुढे करत होते पण रियाचं लक्ष दुसरीकडेच होते पूजेच्या वेळी तिला पुन्हा पुन्हा हटकले जात होते संपूर्ण दिवस ती अबोलच होते आशिष तिच्या वागण्यामुळे काळजीत पडला होता रात्रीच्या वेळी आशिष बेडरूममध्ये आला रिया आरशासमोर बसली होती आशिष तिच्या मागे उभा राहून तिच्या सौंदर्याची स्तुती करू लागला आशिष रियाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत होता पण रियाकडून कोणताही प्रतिसाद मिळत नव्हता काय प्रॉब्लेम आहे मी तुझ्याशी बोलतोय आणि तू दुसराच विचार करतेस आशिष वरच्या आवाजात ओरडू लागलं रिया आशिषच्या अशा वागण्याने घाबरली आणि तशीच बसून राहिली आशिष रात्री बारा वाजता पायीच बंगल्याबाहेर निघून गेला तिसऱ्या दिवशी रियाचा भाऊ आणि तिच्या माहेरहून एक नोकर संतोष रियाला भेटायला आले संतोषने गुपचुप रियाला एक पाकिट बेडरूममध्ये जाऊन दिले रियाने भाऊ सासरहून निघून जाताच पाकिट उघडले आणि अधीरपणे त्यात ठेवलेल्या तिच्या प्रियकर सारांच्या चिठ्ठ्या वाचू लागली रिया चिठ्ठ्या वाचत होती आणि बेडच्या खाली टाकत होती इतक्यात आशिष खोलीत आला आशिषने एक चिठ्ठी उचलली आणि वाचू लागला आशिषच्या सर्व हकीकत लक्षात आली आशिष केव्हा खोलीत आला हे रियाला कळलेच नाही पण आशिषला चिठ्ठी वाचताना पाहून ती घाबरली आशिषने रागाने चार गोष्टी सुनावून रियाला घरातून निघून जायला सांगितले रियाजवळ काहीही उत्तर नव्हते रियाला आता आपल्या चुकीची जाणीव झाली होती आशिषच्या भावनांशी खेळण्याचा तिला काही एक अधिकार नव्हता रियाने स्वतःला खोलीत कोंडून घेतले आता पुढे काय होणार या विचाराने ती घाबरली आणि रडू लागली आता माहेरीही तिला कोणीही स्वीकारणार नाही हे गोष्ट रियाला माहिती होती रात्रीचे नऊ वाजले होते रिया आतुरतेने आशिषची वाट पाहत होती तिला त्याची माफी मागायची इच्छा होती खिडकीतून तिचे डोळे आशिषला शोधत होते इतक्यात एक गाडी बंगल्यासमोर उभी राहिली आशिषचे मित्र त्याला घरात आणत होते आशिषच्या हाताला फ्रॅक्चर होते आणि तो उभाही राहू शकत नव्हता आशिषचे मित्र त्याला बेडरूममध्ये घेऊन आले कुटुंबातील सर्व लोक खोलीत जमा झाले काय झालं माझ्या मुलाला कोणीतरी सांगा मला भीती वाटते रियाची सासू आशिषच्या मित्रांना विचारत होते काही नाही आई बस एक छोटंसं ॲक्सिडेंट झाला आहे आपल्या मुलाचं नवनवीन लग्न झालंय होतं असं कधी कधी बायकोच्या आठवणीने आता या निमित्ताने या दोघांना सोबत राहता येईल जे होतं ते चांगल्यासाठीच होतंय काय चांगल्यासाठी होतं माझ्या मुलाचा हात मोडलाय त्याच्या पायाला जखमा झाल्या आहेत रिया शर्ट शर्टान किती रखना रक्तानी माखलेला याचे शर्ट हो आहे आशिषला तर रियाकडे पाहायची इच्छा नव्हती आणि रिया त्याच्या एका कटक्षासाठी आसुसलेली होती चला चला आता सर्वांनी खाली चला थोडेसे काम वहिनीला करू द्या सर्वजण बेडरूममधून बाहेर निघून गेले रिया शर्ट घेऊन आली पण आशिषने रागाने तोंड फिरवले अहो माझ्याकडून मोठी चूक झाली मला माहिती आहे मी मी माफी मागण्याच्या लायकीची नाही आहे पण प्लीज मला माझी चूक सुधारण्याची संधी द्या मला माफ करा आता तुमच्याशिवाय मलाही या जगात कोणाचाही आधार नाही आहे तू लग्नापूर्वीच सर्व गोष्टी सांगितल्या असत्यास तर माझं आयुष्य बर्बाद झालं नसतं ना काय बोलताय तुम्ही लोक रिया तू काही कामाची नाहीस आण इकडे मलाच बदलावे लागेल एक कप आले घातलेला चहा घेऊन ये माझ्यासाठी माझ्या मुलासाठी दुसऱ्या दिवशी रिया पुन्हा शर्ट घेऊन आशिषच्या समोर उभी राहिली तुला माझ्या मागे पुढे करण्याची गरज नाही आहे लवकर शर्ट बदल तुला पाहायला शेजारी आलेत आई आवाज देत होती घ्या ना प्लीज रिया आशिषच्या जवळ जायला कसरत होती पण आता तिला आपली चूक सुधरायची होती एक पत्नी आणि सुनेचं कर्तव्य तिला मनापासून निभवायचं होतं शेजारी बेडरूममध्ये भेटायला आले रिया सर्वांसाठी नाश्ता घेऊन आली किती सुशील सून मिळाली आहे तुम्हाला अग्निहोत्री सर ते तर आहेच रिया आमची सून नाही मुलगी आहे रिया आता सर्वांसोबत छान मिळून मिसळून राहायची पण तरीही आशिष आणि तिच्यामधील दुरावा संपत नव्हता रात्रीचे दोन वाजले होते घरातील सर्व लोक झोपले होते आशिषला झोप येत नव्हती रियाही बेडवर पहुडली होती पण तिच्या डोक्यात अनेक विचार येत होते रिया आता आशिषचे शर्ट बदलणे त्याला जेवण भरवणे स्पंजने वा त्याला वॉश करणे किंवा सर्व कामे करत होती पण आशिषकडून कोणत्याही प्रेमाची पावती मिळत नव्हते काही दिवसातच आशिष बरा झाला आशिषचा एक मित्र कोलकात्यात राहत होता आशिषने त्याला सारंगला शोधायला सांगितले सारंग रियाच्या समोरच्या घरात भाड्याने राहत होता आपल्या बिझनेससाठी तो काही दिवस दिल्लीत आला होता पण रिया पुन्हा पुन्हा जेवण घेऊन त्याच्या घरी जात असे रियाचे वडील रोज संध्याकाळी सारंगसोबत फिरायला जात असत सारंग ही काही ना काही बहाना करून रियाच्या घरी येऊन बसत असे सर्व काही नीट चाललेले होते एके दिवशी सारंगने रियाच्या वडिलांच्या फोनवर मेसेज पाठवून रियाला मागणी घातली होती सारंगचा मेसेज वाचून रियाच्या वडिलांनी सर्वप्रथम त्याला कॉलनीच्या बाहेर काढले आणि मग आपल्या जीवनातून सारंग दुसऱ्याच्या जातीचा होता पण तो जर फॅमिली फ्रेंड बनू शकतो तर मग जावंही का नाही ही गोष्ट रिया आणि सारंगला शेवटपर्यंत कळली नाही सारंग लग्नाच्या दिवसापर्यंत त्याच्या शहरात तिची पाहत राहिला आणि शेवटी कोलकात्याला परतला एके दिवशी आशिषने नोकर संतोषला पकडले आणि ही सर्व माहिती मिळवली आशिषच्या आईवडील काही दिवसांसाठी तीर्थयात्रेला निघून गेले सोबत घरातील नोकरांनाही घेऊन गेले आता रिया आणि आशिषशिवाय घरात कोणी नव्हते तरीही आशिषने रियावरती बायको असल्याचा हक्क गाजवला नाही नाही तिच्याजवळ जाण्याचा कधी प्रयत्न केला आशिष रिया आवडत होती पण रियाचा आनंद सारंगमध्ये होता तुम्ही नाश्ता करून गेलात तर बरं होईल मी आईसारखं काही बनवू शकत नाही पण मी प्रयत्न केला आहे तुम्ही मला नाराज करणार नाही अशी अपेक्षा आहे जरूर रात्रीच्या जेवणासाठी मी तुमची वाट पाहिन रिया आशिषचे मन जिंकण्याचा प्रयत्न करत होती नशिबाने त्यांना जवळ येण्याची खूप संधी दिली पण आशिषने नेहमी रियाला स्वतःपासून दूर ठेवले रियाने लग्न करून एक चूक केली होती पण आशिषला आता दुसरी चूक करायची नव्हती एक आठवड्यानंतर आशिष रियाला घेऊन कोलकात्याला पोहोचला कोलकात्याचे नाव ऐकताच रिया गोंधळात पडली दोघेही एका हॉटेलमध्ये उतरले आशिषने रियासाठी वेगळी खोली बुक केली रात्रीचे दोन वाजले होते रियाला काही कळत नव्हते रिया आशिषशी बोलताना नेहमी घाबरत असे त्याच्याशी नजरानजर करायची हिंमतही तिच्यात नव्हती रात्रीचे दोन वाजले होते रियाला झोप येत नव्हती तिने आशिषच्या खोलीचा दरवाजा वाजवला तू एवढ्या रात्री झोपली नाहीस का अजून मी आत येऊ शकते का आपण कोलकात्याला का आलोय सारंगला भेटायला तू सारंगसोबत जास्त खुश राहशील मला काय हवं आहे याचा निर्णय तुम्ही कसा घेतलात स्त्रियांचे निर्णय नेहमी पुरुषच का घेतात कारण श्री स्वतः आपल्या जीवनाचे निर्णय घेत नाही तू सारांसोबत पळून जायला हवं होतं किंवा लग्नानंतर त्याला पूर्णपणे विसरायला हवं होतं पण यातली एकही निर्णय तू घेतला नाहीस एखाद्या मुलीने घाबरत संपूर्ण आयुष्य माझ्यासोबत काढावे हे मला मान्य नाही माहेरी तुला जायचे नाही आहे त्यामुळे मी तुला सारांकडे पाठवत आहे मी तुम्हाला घाबरत नाही आहे माझ्यामुळे तुम्हाला जो त्रास झाला ना त्यामुळे मला स्वतःची लाज वाटते एखाद्या मुलीसाठी एखाद्या अनोळखी व्यक्तीसोबत राहणं किती कठीण असतं जेव्हा त्याला ती आवडत नाही हे तुम्हाला नाही कळणार बहुतेक तुम्हाला माझ्यासारख्या उन्हाळ मुलीसोबत आपले आयुष्य घालवायचे नाही आहे पण मला माझ्या जीवनसाथीच्या रूपात तुम्हालाच पाहायला आवडेल सारंगवर माझे प्रेम होते पण तो जीवनसाथीच्या रूपात कसा वागेल मला माहीत नाही त्याच्यासोबत माझं काय भविष्य असेल हेही मला माहीत नाही पण अग्निहोत्री कुटुंबासारखे कुटुंब मला दुसरे कुठलेही मिळणार नाही तू पूर्ण शुद्धीस आहेस का हो मी आज पहिल्यांदा माझ्या मनातली गोष्ट तुमच्याशी बोलते जर मी तुमच्यासोबत राहिले तर मला माझ्या माहेरचे प्रेमही मिळत राहील नेहमी आपल्या इच्छेनुसार सर्व आपल्या आयुष्यात घडावे हे आवश्यक नाही माझ्या वडिलांनी मोठ्या विश्वासाने माझा हात तुमच्या हातात दिला आहे आणि ते कधी चुकीचे ठरू शकत नाही या गोष्टीवर माझा विश्वास आहे सारंग केवळ माझ्या घरासमोर राहत होता त्याची फॅमिली बिझनेस मित्र याबाबत मला काही माहीत नाही मला नाही ठाऊ की मी त्याच्यामागे एवढी वेळी का झाले होते लग्न करण्यासाठी मुलाचे घराणे उत्पन्नाची साधने या गोष्टी महत्त्वाच्या असतात तुमच्यासोबत राहिल्यानंतर तुमच्या चांगल्या गोष्टींनी माझे मन जिंकले आहे त्यामुळे मला तुम्ही आवडू लागले आहात याचा अर्थ आपल्याला आता पुन्हा दिल्लीला जावे लागेल हो नक्कीच मला मिसेस अग्निहोत्री बनल्याचा पूर्ण अभिमान आहे तर मित्रांनो कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि आयुष्यात एकदा जरी झालेली चूक असली पण ती जर आपण समोरून सुधारून घेतली तर आयुष्य नक्कीच छान होतं कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा धन्यवाद